सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तेरा तारखेला सोमवारी भोगीचा दिवस आहे. बघा, संक्रांतीचे दिवस आले की तीन दिवस सतत आपल्याकडे काही ना काहीतरी प्रोग्राम असतो. कारण पहिल्या दिवशी भोगी येतो, तिसऱ्या दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर ह्या तीन दिवसाच्या सणात आपल्याला आपल्या घरात बऱ्याच काही गोष्टी करायच्या असतात. आणि भोगी म्हटलं तर काय, भोगी ह्या शब्दाचा दोन दोन अर्थ होतात ह्या शब्दाचे. भोगी म्हणजे बघा, भोग असं म्हटलं जातं जे आपण आपल्या देवांना नैवेद्य चढवतो, नैवेद्य दाखवतो, त्यालासुद्धा भोग असं म्हटलं जातात. आणि त्याचबरोबर भोगी म्हणजे काय, आपण नेहमी म्हणत असतो माहिती नाही मी कुठल्या जन्माचे भोग भोगती, किंवा माहिती नाही समोरची व्यक्तीला काय भोग आलेले आहेत वाट्याला. भोग हे शब्द आपण नेहमीच आपल्या कानावर पडत असतात, म्हणजे भोगी. तर अशा ह्या शब्दाचे दोन अर्थ होतात. तर ह्या भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, असं म्हटलं जातं की जुन्या ज्या पिढ्या होत्या, म्हणजे जुन्या जे लोक होते जुने, ते असं म्हणायचे की ह्या दिवशी केस हे धुतले गेले की त्यानंतर आपल्या मागचे जे काही भोग असतात ते संपले जातात असं म्हटलं जातं. तर अशी ही परंपरा आहे. ज्यांना कुणाला अंधश्रद्धा वाटत असेल त्यांनी त्या दिवशी केस नाही धुतले तरी चालतील, पण ज्यांना श्र मी तर म्हणते की ह्या परंपरा आहेत आणि परंपरा पाळण्यासाठी आपल्याला काहीच खर्च करावा लागत नाही, त्यामुळे झाला तर फायदा होईल, लॉस असा काही होणार नाही. तर भोगीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे असतात. आता असं म्हटलं जातं की भोग आपले कायमचे संपले जातात, पण मला सांगा, एक रोज नव्याने एक माणूस पाप करत असेल तर त्याचे भोग कसे बरं संपतील? जाऊ द्या, आपला तो विषय नाही. तर भोगीच्या दिवशी आपल्याला आपलं सकाळीच उठून ब्रह्ममुहूर्तावर उठा त्या दिवशी बघा, आणि आपल्याला त्या दिवशी केस धुवायचे आहेत. केस धुण्याच्या पाण्यात आपल्याला त्या दिवशी आवर्जून चिमूटभर तीळ घालायचे आहेत आणि चिमूटभर हळदी घालायची आहे. त्यामुळे बघा, त्या दिवशी सोमवारसुद्धा आहे, सोमवारी आपण केस धुत नसतात आणि त्यामुळे आपल्याला चिमूटभर हळदीचा वापर करायचा, म्हणजे त्यामुळे आपल्याला कुठलेही दोष लागणार नाही. त्या दिवशी आपण मिक्स भाजी करतो बघा, प्रत्येकजण भोगीची भाजी ही आवर्जून घरात करत असतात, कारण ती मिक्स भाजी असते. गाजर म्हणा किंवा त्यात मटार, तुरीचे दाणे किंवा पावटा, वांग, शेगवाचे शेंगा, बटाटा अशा पद्धतीने ही भाजी बनवली जाते. ही मिक्स भाजी बघा, ही आपल्या शरीराला अत्यंत चांगली असते. आणि त्याचबरोबर आपण बाजरीची भाकरी, त्याच्यावर भरपूर सारे तीळ आणि लोण्याबरोबर ही भाकरी खाल्ली जाते असं म्हटलं जातं. तर हे सर्व आपण आपल्या परंपरेनुसार करायचं, परंतु तुम्हाला एक अजून गोष्ट करायची आहे, काय तर बाजरीची भाकरी भरपूर तीळ लावा त्याच्यात आणि एक छोटासा गुळाचा खडा ठेवा आणि ही भाकरी आपल्याला आपल्या गाईला खाऊ द्यायची आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला अख्ख्या दिवसातून ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला एक कणकेचा दिवा तयार करायचा, ह्यात एक वात तयार करायची आणि त्यात आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्यात चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. आणि ह्या दिव्याला आपल्याला एखाद्या डिशमध्ये तांदळाचं आसन द्यायचं आहे. आणि आपल्याला जर का अख्ख्या दिवसातनं आपल्या देवघराच्या समोर किंवा सूर्याच्या समोर जर हा दीपदान करता आला तर नक्कीच करा. पूर्ण दिवसात कधीही करू शकता. रात्री ठेवला तर आपल्या देवघरातच ठेवा, दिवस दिवसा केला तर हा आपल्या सूर्याच्या प्रकाशात ठेवा. ओम घृणे सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा हा तुम्हाला दीपदान करायचा आहे. एक अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळेला हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा दीपदान करायचा आहे. बघा, भोगीच्या दिवसात आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात ज्याने आपल्या आयुष्यातले बरेचसे भोग कमी होतात असं पूर्वजसुद्धा म्हणायचे. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. भोगीच्या दिवशी आपण आपल्या परंपरेनुसार आपल्या घरात ज्या काही रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्यासुद्धा करायच्या आहेत. असं नाही की एखाद्याचा व्हिडिओ पाहिला आणि त्यानुसार आपल्या घरात सर्व काही होते असं नाही. तर आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.